आणि ही शेतकऱ्यांची व्यथा बघा, गाडीवर केवढ्या जाग्यात ती दिदी बसल्या. तुम्हाला मी पूर्ण दाखवेन.
गाडी आलेली आहे.
मागणं उलटा घेत्या. तेव्हा आम्ही चाललोय मीटिंगला. केवढा भार आहे, केवढ्या जागेत शेतकऱ्याची व्यथा बघा. नमस्कार. आणि तुमच्या हा हा चला. नाग आहे का कोणताही ओळखलाय? कुठं बसलाय?
लाकडाला खाली.
मैदानातच येऊन बसलाय की
या काठीवर आहे की बारक्या काठीवर पडते ती काठी.
तिथं हा हा तुझं तू बघ.
बघा तर की हाय.
त्या दिदी तिथं आहे का बघ खाली, का गेलाय आणि त्या आजीने बोलवलंय बघ आम्हाला.
हाय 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 बघ.
बाहेरच पिशवी द्या तिला. सगळ्यात पळणारा साप आहे आणि चावतोय पण धरल्या धरल्या. तू धरत्याच म्हणतोस, काय अडचण नाही पळायला तू त्याच्यात. अहो मावशी बाजारची पिशवी आणा.
व्हिडिओ कोण केलं?
हा, त्यातनं साप चावून दे मला.
बाटली नाही का ते? प्लास्टिकची ही नाही का?
हो, येत नाही तुमच्या.
काय झालं? इंडी का करायचं काय झालं? मी भरणी प्लास्टिक
भरणी नको, वायरीच पिशवी द्या. ती चावतोय हो, भरणी घालून साप धरताय. एकानं ग्लोव्ह पाच हजाराचा आणून काल गिफ्ट केलं. त्याला जरी कळलं अशा वायरी पिशव्या काय म्हणेल ती जत मधनं आलंय मला ग्लोव्ह घेऊन आणि म्हटलं यातनं साप चावत जर वाकली पण ते आत नाही घुसलं, म्हणजे साप चावत नाही. ते ओरिजिनल ग्लोव्ह आहे.
सिद्ध सिद्ध सिद्ध
तो बिचारा काय म्हणणार बघा यासनी घेऊन. आम्ही तिथे लेक्चर द्यायलो होतो शाळेवर.
आता कशी द्राक्ष लागल्यात?
हा काय ते
द्राक्षे आता कशी काय?
केवढं आहे बाबू?
तिथं वरडून वरडून आलंय अडीच तास लेक्चर.
अंगठ्या हे आहे कुणी ना कोणीकडे आले कुठे इथं?
ते लाकूड कसलं काय देवाच आहे काय? त्याच्या खालीच बसतंय काय?
देवाला लागू.
देवाचंच लाकूड दिसतंय. आता इकडे
बघू कर की घेतले की नाही, केले की नाही कर की.
नाही नाही तू पकडायचं. चला आवरा या. पलीकडे साईडला उभा, तिकडं आला तिकडं धरायचा, तिकडं तिथं उभा रे की
धरतो माझं मी इकडं आल्यावर.
धरणार ना मी सोडणार बघ इकडं.
हा तू घंटा दिवड साप आहे.
उधर
नाही धरा, नाही धरा,
नाही नाही धर तू.
धरा की.
हा, हा.
कुठलं?
मला पहिला साधा आहे काय?
साधा तिला माहित आहे आता. तिला
संगीत आहे तो. ती पिशवी फाटली.
फाटून दे, घे. चावतोय लय जोरात. असं नाही बघूया का किती चावतोय तर जोरात बघूया बाळा. श्रद्धा, पावसाचं बळ झालंयच बरं, गार वारं यायला.
या की जवळ.
हा कसा चावतोय बघू. हा काढ की लाकूड एका झटक्यात काढायचं. आणि काय करतोय तो? काय कशाला चावतोय? चावतोय तुला ओळखतोय आणि तो चावतोय कशाला? आत्ता शिकली माझं.
मुलगी आहे काय?
काय झालं मुलगी आहे?
दगड खाली गेलाय.
मग आता काय करायचं? दगड काढूया मामा, ते दगड काढा. आलं बघ मामा, आता काय सुट्टी नाही त्याला. धरा नाही साफ धरचीला सावकाश. मामा चावतो तो पुढला पण काढा.
वायरच्या पिशवीतून हात दात लागत.
मामा त्या अलीकडचा दगड वाढ. बेड काढलं. पावसाचं वातावरण आहे मित्रांनो, खर्चीन काव येत आहे. सापमानी व्यवस्थित परफेक्ट येऊन बसते. आणि हा दिवड आहे सगळ्यात चावणारा साप. उचल उचल आता, आता घे बाळावर. आला
आला कुठं त्याच्या
मामा, दगड उचलून टाका.
पप्पा, मम्मी.
पप्पा आणि मम्मी म्हणून फायदा नाही. पॅक कर. चावतोय आणि तीव्र घाव घालतोय हो, लय कडक आहे तो. नाग नाही, नागाची शक्कल करतोय मामा. याला नाग म्हणतात लोक, पण नाग नाही आहे हा. चावतोय जोरात, नाही भयानक. त्याच्यावर स्टिक ठेव बाळा, स्टिक स्टिक ठेव त्याच्यावर. धर तर ते दाबून. आणि भयंकर रागीट स्वभावाचा आहे.
स्टिक कशी ठेवू?
चावून दे, चावून दे, एकदा चावून दे. थांब
जाऊन दे काय.
थांब थांब थांब. हा स्टिक ठेव बाळा त्याच्यावर आणि पिशवी खाली धर. दाबून धर की स्टिक. न बघ कसा धरलाय, असं वर उचल स्टिक. सोडा, धर वायरन नाही हातात धर. हा धर, खाली धर आता वायरन. बाळा तो चावणार.
डबा घ्यायला नाही पिशवी कमी. ती पिशवी फाटली.
हाय पिशवी. आता खरा बोलला बघ भैया, शाबास. काय करत नाही, खरंच आहे त्याच, तो काहीही करत नाही साप.
हा, आत पण चला.
हा चला चला आज चला, पळ पाऊस आला. मित्रांनो पाऊस आलेला आहे. हा दिवड साप. मामा तुमचे छत्री मामांचे, या इकडं आत.
डब्बा द्या ना डब्बा. हा?
प्लास्टिकचा डबा द्या म्हणजे बरणी.
काय दारा पडाल्या का काय?
गाडीवर गाडीवर तरी गाडी
भैया ए भैया, गाडीवर जर्किंग आण रे श्रद्धा.
जा जा पळ.
खरं सांगा काय गुरुवार आहे.
आजी ते धुत श्रद्धा, ते भरणी कशाची आहे बघ, कशाची आहे भरणी? कशाची आहे?
मम्मी
कशाची आहे?
काय काय करायचं?
गाडीत आहे.
हा चालतंय, द्या द्या. निर्म्याची नसावी डाळी काय नाही खाऊन दे.
गाडीत आहे.
ते चक्कर
ओ ताई भिजू नका आता.
अरे बाहेर आले.
हे होत लवकर घाल त्याला, आला पाऊस.
निवड साप आहे. तिथं मानवी वस्ती आहे आणि एक लाकूड ठेवलेलं बाहेर येऊन तो त्या लाकडाच्या खाली जाऊन बसलेल्या. आणि हा दिवड विरुळा म्हणजे जो विषारी साप तो तो साप आहे. हा साप विषारी नाही, बिनविषारी साप आहे, पण तो चावतो जास्त. आणि असा साप म्हणजे चुकून चावला, असा साप चावत नाही, चुकून चावला असा बिनविषारी साप तर फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, म्हणजे माणसाला काही सुद्धा होत नाही, म्हणजे काय होतच नाही, म्हणजे पण माणूस मरतोय. फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, कारण त्याच्या दातात बॅक्टेरिया असतात म्हणून. आणि यांचं मला मात्र अभिनंदन त्या सापाचं. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.